नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील नागणसूर येथील. अक्कलकोट तालुक्यातील नागणसूर येथील जगद्गुरू बसवलिंगेश्वर महास्वामीजींच्या त्र्याण्णवव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त दर्शनासाठी अक्कलकोट तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील, कर्नाटकातील व आंध्र प्रदेशातील हजारो भाविक भक्त नागणसूर येथे दाखल झाले आहेत. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी जगद्गुरू बसवलिंगेश्वर महास्वामीजींचा पुण्यस्मरण दिन मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात व हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. जगद्गुरू बसवलिंगेश्वर महास्वामीजींच्या पुण्योत्सवासाठी नागणसूरसह पंचक्रोशीतील विविध जाती धर्मातील लोक एकत्र येत अतिशय तळमळीने हा उत्सव साजरा करतात आणि तन मन धनाने सेवा बजावतात. महास्वामीजींनी गावासाठी आणि समाजासाठी आपल्या जीवनाचा त्याग केला, त्यासाठी आपणही त्यांच्या पुण्यदिनी जीव तोडून सेवा बजावली पाहिजे ही दृढ भावना नागरिकांच्या मनात रुजली आहे. दरवर्षी जगद्गुरू बसवलिंगेश्वर महास्वामीजींच्या दर्शनासाठी पुण्यदिनी जवळपास तीस ते चाळीस हजार भाविक भक्त नागणसूर येथे दाखल होत असतात. या सर्वांना महाप्रसाद म्हणून पुरणपोळी, मनसोक्त तूप आणि दुधाचे सेवा दिली जाते. इतक्या प्रचंड प्रमाणात आलेल्या भाविक भक्तांच्या भोजनासाठी येथील नागरिक तन मन धनाने सेवा देतात. बसवलिंग महास्वामीजींच्या पुण्यदिनानिमित्त गावातील सर्व चारचाकी गाड्या सेवेसाठी मोफत दिले जातात. नागणसूर ते अक्कलकोट, अक्कलकोट ते अक्कलकोट स्टेशन, नागणसूर ते जेऊर, माशाळ, करजगी अशा ठिकाणी भक्तांना ने आण करण्यासाठी गावातील सर्व चारचाकी गाड्या मोफत सेवा बजावतात. तसेच महास्वामीजींच्या पुण्यदिनानिमित्त दहा हजार जंगम गणाराधना तर पंधरा हजार सुवासिनींच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम देखील या ठिकाणी संपन्न होतो. तसेच पन्नास जोडप्यांचे सामुदायिक विवाह सुद्धा या ठिकाणी लावण्यात येत आहे. एकंदरीत अक्कलकोट तालुक्यातील नागणसूर येथील जगद्गुरू बसवलिंगेश्वर महास्वामीजींचा पुण्यदिन म्हणजे दैवी शक्तीचा चमत्कार असल्याचे निदर्शनास येते.
आपण पाहू शकता या ठिकाणी नागणसूर येथील जगद्गुरू बसवलिंगेश्वर महास्वामीजींच्या पुण्यदिनानिमित्त दर्शनासाठी आलेल्या व सामुदायिक विवाहासाठी आलेल्या हजारो भाविक महिला या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत. इतक्या प्रचंड जनसमुदायाला भोजनाची व्यवस्था करणारे गावातील तरुण मुलं देखील या ठिकाणी आपणास दिसत आहेत. आपण HELLO SOLAPUR NEWS चॅनल या यूट्यूब चॅनलवर हे दृश्य पाहत आहात. चॅनलला सबस्क्राईब केलेले नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन क्लिक करा. हे दृश्य आहे अक्कलकोट तालुक्यातील नागणसूर येथील. आपण पाहू शकता जगद्गुरू बसवलिंगेश्वर महास्वामीजींच्या दर्शनासाठी जमलेला अफाट जनसमुदाय, जवळपास चाळीस ते पन्नास हजार भाविक भक्तांची उपस्थिती या ठिकाणी असल्याचा अंदाज आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अक्कलकोट तालुक्यातील नागणसूर येथे जगद्गुरू बसवलिंगेश्वर महास्वामीजींच्या दर्शनासाठी भाविकांचा महासागर या ठिकाणी लोटला आहे. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS.
ಮುಂಬೈನೆಲ್ಲ ಸಿಕ್ಕರ್ ಸ್ಟಾಪ್ ಸ್ಟಾಪ್ ತೊಳಿತಾರ ಅವರು. ಅದಕ್ಕೆ ದಯವಿಟ್ಟು ಎಲ್ಲ ಪ್ರಿಪೇರ್ ಮಾಡಬೇಕು. ಯಾಕಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಮ್ಯಾಕ್ ಕಮಿಟಿ ಏನೋ ಮುಂದೆ ಕೂತಾರೆ.
ದಾದಾ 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 ಕೆಳಗ ಭಾಳ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಜಾಗ ಅದ.
ರೋಡ್ ಬಂದ್ರೆ ರೋಡ್ ಬಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ಪೈಲ ಊರಾನ ಅಕ್ಕಂದಿರು ಮಲ್ಲನ ಅಕ್ಕಂದಿರು ಕೂಡ್ ಜಾಗರ್ ಮಾಡುವ ಕಾಲ ನಡೆಯುವ ಜಾಗದ ಅಲ್ಲಿ ಐದು ಪೈಸದ ಓಡಾಡೋರು ಕಾಲ ಬರ್ತಾವ, ನಿಮ್ಗೆ ಓಡೋರು ಮನಸ್ಸು ಬರ್ತದೆ ಅಂತ ಮಂಟಪದ.
ಹಾ, ಈಗೆಲ್ಲ.
ದಯವಿಟ್ಟು ವಿನಂತಿ, ಏನಾರ ಹಾಕಂದ್ರೆ ಹಾಕಿದ್ದು ಕೆಳಗೆ ಪೈಪ್ ಹಾಕು ಪ್ರಿಪೇರ್ ಮಾಡಬೇಕು. ಯಾಕಂದ್ರೆ.